मित्रांनो, आज शाळेत काय माहिती कुठंतरी चिंगम खाऊन कोणीतरी लावलेलं, मला पण नाही कळलं कुठं लागलं ते चिंगम माझ्या पॅन्टला. मी पॅन्टवरून मग जेव्हा बसलो ना तेव्हा मला कळलं बघा इथं चिंगम लावलं कोणीतरी, लावलं माहिती कोणीतरी कुठेतरी चिपकवलेलं, ते माझ्या पॅन्टला चिपकलं थोडंसं. तर मी कुठेतरी बघितलेलं, काय माहिती कुठेतरी यूट्यूबलाच बघितलेलं की बर्फा लावला की ते चिंगम निघतं. बघू आता लावलं तर आहे, अख्खा ट्रेस घेऊन बसलो इथं, बघून निघाला तर ठीक आहे. बर्फ अशीच ठेवलेलं जरा वितळायला. आता आता ही पॅन्ट धुवून काढून एकदा जोरात. निघाला काय? नाही नाही निघत पण नाही यार. एक तर ते चिकट चिकट एकदम विचित्र आणि घाण वाटतंय ते पॅन्टला. मला असे फालतूगिरी आवडत नाही खरं. मला कळलं नाही कोणी लावलं आहे, कुठे लावलं आहे. कोणीतरी आणलं असेल लपवून खायला, खाऊन कुठेतरी आपलं चिपकवलं असेल कोणीतरी, शिक्षकांनी वगैरे बघितलं असेल म्हणून. बघू आता निघाला तर बघता येईल, नाही तर आता तिला घासावं लागेल पूर्ण. त्यावेळेला आता मी आलो क्लासवरनं, जेवण रेडी आहे मस्तपैकी, मस्त मॅगी मसालामध्ये बनवलेली भेंडी, तळलेली मिरची आणि भाकर आणि पाणी. जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आज मी जास्त काय शूट केलं नाही कारण की मला बरं पण नाही वाटत आहे, माझ्या घशात पण खूप दुखतंय, म्हणजे मला सर्दी झाल्यासारखं झालं, त्यामुळं खूप त्रास होतोय, म्हणून मी जास्त पण काही शूट केलं नाही. सोडा, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, bye.